आज आपण व्हॅनिला मँगो मस्तानी बनवण्यासाठी मी इथे 2 हापूस आंबे घेतले आहेत. आंबे थंड पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. आंबे धुवून झाल्यानंतर आंब्याचा देठाकडचा भाग काढून घ्यायचा. आणि साईडचा भाग कापून घ्यायचा. नंतर त्याचे असे उभे आणि आडवे काप करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला गर काढायला सोपं जातं. उभे आडवे काप केल्यानंतर हा गर चमच्याने काढून घ्यायचा. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. सर्व गर अशा पद्धतीने काढून झालेला आहे. हा गर 1.5 वाटी भरलेला आहे. मस्तानी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 1.5 वाटी आंब्याचा गर, 1.5 वाटी दूध म्हणजे 1 ग्लास दूध, व्हॅनिला आईसक्रीम, साखर. मिक्सरच्या भांड्यात आंब्याचा गर घालून घ्यायचा. त्यामध्ये दूध घालायचं. 3 ते 4 चमचे साखर घालायची. आंबा कितपत गोड आहे त्याप्रमाणे साखर कमी जास्त करायची. आता हे मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मस्त क्रीमी तयार झालेला आहे. आता ग्लासमध्ये थोडा आंब्याचा गर घालायचा. नंतर मिक्सरमधून बारीक केलेलं मिश्रण घालायचं. आता यामध्ये 1 चमचा व्हॅनिला आईसक्रीम घालायचं. पुन्हा वरून तयार केलेलं आंब्याचं मिश्रण घालायचं. मँगो मस्तानी तयार करणं खूप सोपं आहे. तरी तुम्हीसुद्धा आंब्याच्या सीझनमध्ये अशीच मँगो मस्तानी बनवून तुम्ही पण मँगो मस्तानी खाण्याचा आनंद घ्या. पुन्हा थोडं आईस्क्रीम घालायचं. वरून काजू बदामाचे काप घालायचे. थोडे आंब्याचे काप घालायचे. चेरी घालायची. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा. वरून असा थोडा आपण तयार केलेला आंब्याचा ज्यूस सोडायचा. मस्त तयार झाली आहे व्हॅनिला आईस्क्रीम वापरून क्रीमी अशी व्हॅनिला मँगो मस्तानी.